आजपासून पूर्ण देशभरात या 10 वस्तू मोफत मिळणार. देशातील नागरिकांना या 10 वस्तू मोफत देण्याचा निर्णय झालाय, ज्याचा फायदा 90 कोटी लोकांना होणार आहे. जाणून घ्या काय आहे पात्रता या 10 वस्तू मोफत मिळण्यासाठी. अतिशय गरजेच्या वस्तू प्रत्येक लोकांना या ठिकाणी मोफत मिळणार आहेत. काही योजना जुन्या आहेत, काही योजना नवीन आहेत. काही जुन्या योजनात अलीकडच्या 2 दिवसात महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला या वस्तू मोफत मिळवायच्या असतील, सेवा मोफत मिळवायच्या असतील, तर तुम्हाला या पात्रता, अटी आणि निकष जाणून घेणं गरजेचं आहे. काही विशेष नव्या योजनांची घोषणा झाली, अंमलबजावणी सुरू झाली, ज्याचा लाभ प्रत्येक भारतीय कुटुंब घेऊ शकतो. पण लक्षात घ्या, या 10 वस्तूपैकी 2 वस्तू फक्त महाराष्ट्रासाठी आहेत. लक्षात घ्या, महाराष्ट्रासाठी खूप आनंदाची बातमी, खूप मोठं गिफ्ट महाराष्ट्राच्या जनतेला मिळालेले आहे. लक्षात घ्या, तुम्ही ज्या योजना आहेत या योजना जुन्या काळापासूनच आहे, पण तुम्हाला याची माहिती नसल्यामुळे तुम्ही कदाचित पैसे देऊन या गोष्टी घेत असाल. त्यामुळेच आता मोफत या गोष्टी कशा मिळवायच्या, याचा लाभ कसा घ्यायचा, काही सेकंदाच्या आत आपण जाणून घेणार आहोत. 10 गोष्टींची लिस्ट आपण सांगणार आहोत की ज्या आजपासून तुम्हाला मोफत मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यासाठी पात्रता काय आहे, कारण की हे सर्वच लोकांना नाही, काही निवडक म्हणजे 90 कोटी लोकांना याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. पण यातली एक ते 2 गोष्टी ज्या आहेत त्या खास महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्राच्या जनतेला मोठं गिफ्ट मिळणार आहे. लक्षात घ्या, यातील एक गोष्ट अशी आहे की ज्यामध्ये फक्त एक बँक खातं उघडायचं आहे आणि ज्यामध्ये घर बसल्या 5 लाख रुपयाचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. एक अशी यामधली एक विशेष बाब अशी आहे, गोष्ट अशी आहे की जी तुम्ही जॉब जर करत नसाल, तुम्ही नोकरी करत नसाल, तर तुम्ही एक फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला मोफत पेन्शन मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यातील एक इतकी चमत्कारिक गोष्ट आहे की जी तुम्ही फक्त एक फोन करायचा आहे, टोल फ्री क्रमांक आहे, ज्याला फोन केला की तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहे. एक योजना अशी आहे की ज्या माध्यमातून मोफत वीज मिळणार आहे, तर दुसऱ्या योजनेतून गॅस सिलेंडर, तर तिसऱ्या योजनेतून मोफत दवाखान्यासाठी आरोग्य विमा, तर चौथ्या योजनेत मोफत घर, पाचव्या योजनेत गाडी घेण्यासाठी देखील एक विशेष योजना आहे. शेतकऱ्यांसाठी प्रचंड मोठी यामध्ये गोष्टी आहेत. तर यामधली सगळ्यात शेवटची जी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ती खास महाराष्ट्रासाठी आहे. महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या जनतेसाठी 3 मोठे गिफ्ट मोफत त्या ठिकाणी मिळणार आहेत. डिटेलपणे आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण टप्प्याटप्प्यामध्ये जाणून घेऊ कोणत्या गोष्टी कोणत्या योजनेअंतर्गत तुम्हाला मोफत मिळतील, कारण की प्रत्येक ह्या गोष्टी मोफत मिळतात म्हणजे योजना आहे, तर त्या योजनांच्या निकष आणि अटी आपण लगेच सांगणार आहोत काही सेकंदात. आता यातल्या एखाद्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, आम्ही शॉर्टमध्ये सांगणार आहोत, पण तुम्हाला जर याचा फायदा घ्यायचा असेल तर कमेंट करून कळवा की कोणत्या योजनेचे तुम्हाला माहिती पाहिजे. आपण शॉर्टमध्ये सांगू, पण तुम्हाला यातली एखाद्या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा, आपण त्यावर डिटेल व्हिडिओ घेऊन येऊ. आता पहिली गोष्ट जी तुम्हाला मोफत मिळणार आहे पूर्ण देशभरामध्ये, ती आहे मोफत वीज. होय, वीज मोफत मिळणार. आता एका विशेष योजनेअंतर्गत प्रत्येक घरामध्ये 300 युनिट मोफत वीज देणार आहे. आता मोफत विजेनंतर गॅस सिलेंडर देखील मोफत मिळणार, पण त्यासाठीही पात्रता. आणि त्यानंतर किराणा. पहा, गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले. होय, ऐकताय तुम्ही, विश्वास बसणार नाही, पण याही गोष्टी मोफत मिळणार. दवाखान्याचे खर्च जो आहे 5 लाख रुपयापर्यंत. आपण सगळ्यात आधी जाणून घेऊ आपण वीज कशी मोफत मिळणार, त्यासाठी काय करावं लागेल. आता लक्षात घ्या, थोडंसं समजून घ्या. योजना जुनी आहे, पण लक्षपूर्वक जर समजून घेतली तर तुमचा लाखोंचा फायदा होईल. मोफत वीज कशी मिळणार? पहिली गोष्ट देशभरात मोफत मिळणार ती वीज, नंतर गॅस कसा मोफत मिळणार, किराणा कसा मोफत मिळणार आणि नंतर लगेचच दवाखान्याचा खर्च कसा मिळणार, आपण टप्प्याटप्प्याने बघू. पहिली गोष्ट आहे वीज. आता पहा, 300 युनिट वीज मोफत देणार. योजनेचं नाव होतं PM Surya Ghar योजना. आता या अंतर्गत काय होणार आहे, तुम्हाला सबसिडी मिळणार आहे. तुम्हाला 30,000 रुपयाची सबसिडी मिळेल, 60,000 रुपयाची सबसिडी मिळेल किंवा 78,000 रुपयाची सबसिडी मिळेल. आता तुम्हाला या सबसिडीचं काय करायचं, तर घरावर सोलर बसवून घ्यायचा. सोलर 1 किलोवॅटचा बसवायसाठी 30,000 रुपये सरकार देणार, 2 किलोवॅटसाठी 60,000 देणार आणि 3 किलोवॅटसाठी 78,000 रुपये सबसिडी देणार. आणि याच्या अंतर्गत 300 युनिटच नाही तर अख्खी वीज तुम्हाला मोफत होऊ शकते. 78,000 रुपये तुम्हाला सोलर बसवायला मिळणार आहे. यासाठीची पात्रता भारताचा नागरिक असावा, घरी विजेचं कनेक्शन असावं MSEBचं आणि अर्ज तातडीने करायचा आहे. अर्जाची जी लिंक आहे खाली दिलेली आहे. तुम्हाला याविषयी डिटेल माहिती लागत असेल कमेंट करा, लगेच माहिती देणार. आता पहा दुसरी, गॅस कसा मोफत मिळणार. आता पहा, गॅस देखील मोफत मिळणार आहे. आश्चर्याचा झटका बसलेला आहे. गॅस कसा मोफत मिळेल, तर महाराष्ट्र राज्यामध्ये अन्नपूर्णा योजना राज्य सरकारने सुरू केली, ज्या अंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार होते. पण त्याआधीच केंद्र सरकारची एक योजना होती उज्ज्वला योजना. तर उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलाच्या नावे जर गॅस घेतला उज्ज्वला योजनेअंतर्गत तर तुम्हाला गॅस सबसिडीमध्ये त्या ठिकाणी मिळत होता. 300 रुपयाची सबसिडी म्हणजे स्वस्त दरात गॅस उपलब्ध होत होता. पण त्यातच महाराष्ट्रासाठी पहा आनंदाची बातमी जी आहे, सबसिडी वर्षभर तुम्हाला 12 गॅस सिलेंडरसाठी मिळत होती, पण त्यातच आता 3 गॅस सिलेंडर मोफत झालेले आहेत. ही मोफत गॅस सिलेंडर योजना आहे. आता पहा राहिला प्रश्न किराणा. किराणा जो आहे बघा, किराणा मोफत मिळणार. 90 कोटी लोकांना याचा फायदा मिळणार. हो, हे किराणा महिन्याला आपल्याला साखर लागतो, तांदूळ, त्याचबरोबर गहू, डाळी लागतात, मीठ, मोहरीचं तेल लागतं, मैदा लागतो, सोयाबीन लागते. या गोष्टी देखील आता मोफत मिळणार. कशा मिळणार? 90 कोटी लोकांना मोफत मिळणार. आता पहा केंद्र सरकार, आता पहा किराणा मोफत मिळणार, त्यानंतर आता बऱ्याच वेळा लोक आजारी पडतात, घरामध्ये आजारी पडतात. कोणी आजारी पडलं का आपल्याला त्या ठिकाणी दवाखान्यासाठी पैसे खर्च करावे लागतात. तर त्यासाठी पुढची योजना आहे, दवाखान्याचा 5 लाख रुपये खर्च येऊ द्या कोणत्याही दवाखान्यात, तो सरकार भरणार, मोफत दवाखाना मिळणार. पण त्याआधी किराण्याचं पाहूया. केंद्र सरकार मोफत रेशन योजनेअंतर्गत 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिलं जातं.
आता जो तांदूळ दिला जायचा बघा पूर्वी, तो तांदूळ बंद करणार आणि त्या व्यतिरिक्त पहा काय काय गोष्टी मिळणार. पहा, गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचं तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले याचा समावेश होणार आहे. लोकांचं आरोग्य सुधारण्याकरता ही पातळीवर सरकारने निर्णय घेतलेला आहे. 90 कोटी लोकांना आता मोफत रेशन मिळणार. यात या इतक्या गोष्टी मिळणार आहे. 90 कोटी लोकांना याचा फायदा मिळणार. त्याचा फायदा मिळवण्यासाठी तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. आता रेशन कार्ड कसं काढायचं याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येणार आहे. तुम्हाला याविषयी माहिती लागत असेल तर कमेंट करा. आता राहिला प्रश्न दवाखान्याचा. आता दवाखाना सांगण्याआधी एक अशी विशेष गोष्ट आहे की एक फोन करायचा आणि 10,000 रुपये मिळवायचे आहे. पहा कसे 10,000 रुपये तुम्हाला मिळणार. एक काही कारण असू द्या, कोणत्याही कारणासाठी सरकार तुम्हाला 10,000 रुपये मोफत देणार आहे. तर कसे 10,000 रुपये मोफत मिळतील? पण त्याआधी मोफत दवाखान्याची जी योजना आहे तिला म्हणतात आयुष्यमान भारत योजना. हिच्यात 5 लाख रुपयाचा आरोग्य विमा तुम्हाला मिळत आहे. पहा, आता 70 वर्षाहून अधिक लोकांचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तुमचा आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड KYC करून आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड तयार करणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही आरोग्य मित्रांना भेटा किंवा एक क्रमांक आहे पहा 14555, 14555 याला कॉल करा आणि तुमचा जो आहे तो आरोग्य विमा तुम्हाला मिळणार आहे. आता राहिला प्रश्न एक कॉल करून 10,000 रुपये कसे मिळवायचे. पण त्याआधी पहा, जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला मिळत आहे मोफत 6,000 रुपये वर्षाला. 6,000 रुपये PM सन्मान किसान योजनेअंतर्गत तुम्हाला 6,000 रुपये मिळत आहे. पण त्यातच नुसता एक फोन केला तर 10,000 रुपये कसे मिळतात त्याची माहिती आपण सांगतो. आता पहा, हे 2-2 हजार रुपयाच्या टप्प्यात शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात. तसेच नमो शेतकरी योजना महाराष्ट्र सरकारने चालू केली आणि आता तर असं ठरलंय की हे 6,000 आणि महाराष्ट्र सरकार तुम्हाला बाकीचे टाकून जवळपास 9,000 रुपये असेच 15,000 रुपये प्रतिवर्षाला तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा, एक फोन करून 10,000 रुपये कसे मिळवायचे, पण त्यासाठी पहा त्याआधीच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरं बांधण्यासाठी पैसे दिले जातात. आता पहा, ग्रामीण भागातील लोकांना 1,30,000 रुपये आणि शहरी भागातील लोकांना जवळपास 2.5 लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत त्या ठिकाणी केली जाते. आणि आतापर्यंत 4 कोटीहून अधिक लोकांना घरं बांधण्यासाठी हे दिलेले आहेत. 2.5 लाख रुपयापर्यंतची मदत मोफत तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, 10,000 रुपये फोन करून कसे मिळवायचे. विश्वकर्मा योजना जी आहे त्या अंतर्गत तुम्हाला काम करण्यासाठी जे प्रमाणपत्र, ओळखपत्र देण्यात येणार आहे आणि पहिल्या टप्प्यात 1 लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज, लक्षात घ्या, विश्वकर्मा योजनेअंतर्गत 1 लाखाचं जे बिनव्याजी कर्ज आहे ते तुम्हाला मिळणार. अतिशय म्हणजे 5% सवलत व्याजावर 2 लाखाचं कर्ज मिळणार आहे. कुठलीही गॅरंटी त्यामध्ये लागणार नाहीये. तर हे त्या ठिकाणी या गोष्टी मोफत मिळतच होत्या. आता लक्षात घ्या, एक अशी विशेष योजना जिची 2014मध्ये सुरुवात झाली होती आणि जिच्या माध्यमातून तुम्हाला 10,000 रुपये कधीही तुम्ही रक्कम तुम्हाला मिळू शकते, कधीही रक्कम तुम्ही बँकेतून काढू शकता. आता पहा, एक योजना अशी आहे की दारिद्र्य रेषेतील लोकांना झिरो बॅलन्स बँक खातं उघडू शकतात. त्या योजनेचं नाव होतं जनधन खातं. जनधन खातं तुम्ही जर उघडलं कोणत्याही बँकेत, State Bank of India, ICICI Bank, HDFC Bank, कुठल्याही बँकेमध्ये तुम्ही हे खातं उघडू शकता, ज्यात तुम्हाला चेकबुक मिळतं, पासबुक मिळतं, दुर्घटना विमा तसेच ओव्हरड्राफ्ट मिळतो. आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला बॅलन्स, तुमच्या खात्यात बॅलन्स नसला तर 10,000 रुपयेपर्यंत तुम्हाला ओव्हरड्राफ्ट, म्हणजे तुम्हाला बँकेकडनं एक छोट्या प्रकारचं एक कर्ज दिलं जातं, जे तुम्हाला आरामात मिळतं, कुठल्याही तुम्हाला गॅरंटी नसते किंवा काहीच नसतं. पहा, याच्यासाठीच्या ज्या माहिती आहेत किंवा याच्याविषयी अधिक माहितीसाठी एक टोल फ्री क्रमांक आहे. पहा, हा टोल फ्री क्रमांक आहे 1800 1800 180 1111, 4 वेळा 1. लक्षात घ्या, 1800 180 1111, 4 वेळा. साधारणपणे हा जो नंबर आहे हा टोल फ्री नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करायचा आहे. कॉल करण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. यावर कॉल करून तुम्हाला हे खातं उघडण्याविषयी तुम्हाला ही माहिती दिली जाईल. हे खातं प्रत्येक महिला पुरुषाकडे प्रत्येकाकडे हे खातं असेल पाहिजे, कारण की खातं उघडायला 1 रुपया लागत नाही, पण कधीही लागले तर 10,000 रुपये तुम्हाला यावर मिळत असतात. त्यामुळे नक्कीच हे खातं खोलून तुम्ही देखील मोफत 10,000 रुपयाचा लाभ त्या ठिकाणी लगेच लगेच घेऊ शकता. ही होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.